चला नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता 8वा हप्ता लाडकीचा फेब्रुवारीचा तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. महत्वाची आनंदाची बातमी, तुम्हाला सुद्धा पैसे जमा झालेत का, त्यासोबत तुम्हाला 8वा हप्ता पाहिजे का त्याची कमेंट करा, कुठल्या जिल्ह्यात त्याची कमेंट करा, आतापर्यंत तुमच्या खात्यात किती पैसे जमा झाले त्याची सुद्धा कमेंट करा. लाडक्या बहिणीला दोन महत्वाच्या आनंदाच्या बातम्या इथं सांगणार आहात, त्यामुळे हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत तुम्हाला आता दरवर्षी सरकार लाडक्या बहिणीला गुड न्यूज आहे की साडी वाटपा जे आहे तो प्रत्येक लाडक्या बहिणीला देणार आहे. कोणत्या महिला पात्र आहेत, 22 लाख महिलांना टेन्शन मध्ये की 8वा हप्ता येणार आहे का, ते सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती आपण पाहूया. आणि चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा. बघा, फेब्रुवारीचा 8वा हप्ता, 8वा हप्ता केव्हा खात्यात जमा होणार आहे त्याची तारीख ठरलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्हीही उपमुख्यमंत्री तसंच महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट केलं आहे की 8वा हप्ता तुम्हाला कधी येणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्यासोबत तुमचा 8वा हप्ता तर येणार आहे, तुम्हाला गुड न्यूज काय आहे, एक म्हणजे साडी वाटपाचा कार्यक्रम, दुसरा म्हणजे पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड ज्या महिला आहेत त्यांची सध्याच्याला पडताळणी होणार नाही, ही महत्वाची अपडेट आहे. पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुमचं नाव अपात्र यादीत आलंय का ते सुद्धा तुम्हाला चेक करायचंय. पिवळं रेशन कार्ड आहे का तुमच्याकडे, कमेंट करा. पिवळं रेशन कार्ड आहे हा माझा जिल्हा आहे, केशरी रेशन कार्ड आहे माझ्याकडे हा जिल्हा आहे. तुम्ही काळजी करू नका, तुमची पडताळणी प्रक्रिया सध्या सुरू झालेली नाहीये, त्यामुळे तुम्हाला 8वा हप्ता जमा होणार आहे तुमच्या खात्यात. पडताळणी सुरू झाली, तुम्ही तिथं अपात्र झालात का तुम्हाला चेक करायचंय, अपात्र झालात का कसं चेक करायचं ती सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्येच देणार. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अपात्र, आता अपात्र कोण कोण झालंय त्यांना जागेवरच कळायला लागलंय. ज्या महिला आता तुमच्याकडे पडताळणीसाठी आलात आणि त्याला ज्या काय अटी आपल्या आहेत त्या अटीमध्ये तुम्ही नाही बसलात तर समजायचं तुम्ही अपात्र झालात. SMS direct तुम्हाला येऊन चाललाय, तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला SMS यायला तो पडताळणी झालेला आणि तुम्ही पात्र आहात की अपात्र सुद्धा माहिती घ्यायची. 8वा हप्ता आता 22 लाख महिला टेन्शन मध्ये आलेल्या आहेत 8व्या हप्त्यासंदर्भात. आता का बरं टेन्शन मध्ये आल्यात, कारण अनेक महिला आहेत, ज्या 5 लाख महिला आहेत त्या महिला तो ऑलरेडी बाद झालेल्या आहेत. आता 22 लाख ज्या महिला आहेत, आता ह्या महिला टेन्शन मध्ये आल्यात, यांच्याकडे अजून पडताळणी आली नाहीये, परंतु त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, अटीमध्ये बसत नाहीये, तरी त्यांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आहे. आतापर्यंत 7 हप्ते जमा झालेले आहेत किंवा 6 हप्ते जमा झालेत. सगळ्या महिलांना या तुम्हाला 7वा हप्ता जमा झालाय का त्याची सुद्धा कमेंट करा. नसता जमा झाला तर दोन्ही हप्ते तुमच्या सोबत मिळतील. आणि आता सरकारचं नियोजन दोन्ही हप्ते तुम्हाला सोबत देण्याचा, 8वा 9वा हप्ता सुद्धा येईल. आणि मार्च पासून अर्थसंकल्प मांडल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होतील. त्यामुळे 2100 रुपयासाठी सुद्धा तुम्ही पात्र असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही यदाकदाचित अपात्र झाला तर लक्षात ठेवायचं तुम्हाला तुमच्या खात्यात इथून पुढे पैसे मिळणार नाहीत.
विविध योजना आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही लाभ घेताय, संजय गांधीचा लाभ घेत असेल तर तुम्हाला लाडकीचे पैसे मिळणार नाहीत. नमो शेतकरीचा लाभ घेत असेल किंवा PM किसानचा लाभ घेत असेल तर लाडक्या बहिणी तुम्हाला फक्त आता इथून पुढे 500 रुपये मिळणार आहेत. ही माहिती सुद्धा महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनीच दिलेली आहे. सगळ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. 22 लाख महिला टेन्शन मध्ये आल्या, 8वा हप्ता मिळेल का नाही मिळत याच टेन्शन मध्ये ते आहेत. तर काळजी करू नका. तुमच्याकडे जेव्हा पडताळणी प्रक्रिया येईल आणि तुम्हाला ज्यावेळेस SMS येईल किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा तुमचं स्टेटस आता चेक करू शकता, तुम्ही पात्र झालात किंवा अपात्र झालात ते करता येतं. लॉग इन करायचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आपण लिंक दिली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर लॉग इन ID password टाकायचा आहे आणि केलेल्या अर्जावर जायचं. केलेल्या अर्जावर गेल्यानंतर तिथे एक दोन आयकॉन आलेले आहेत, त्या दोन आयकॉन पैकी जे लास्टला आयकॉन आहे तुमचं डोळ्याच्या बाजू, त्याला क्लिक करायचं, तिथे तुमची संपूर्ण माहिती दाखवली जाते. आतापर्यंत तुम्हाला पैसे किती मिळाले, तुम्ही पात्र आहात, अपात्र आहात किंवा ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालं, हे सगळ्यांनी चेक करायचं आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळेच 8वा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे. ज्या महिलांकडे आता पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना घाबरायची आवश्यकता नाही, काळजी करायची आवश्यकता नाही. जसे आतापर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झाले तसे इथून पुढे सुद्धा 8वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. महत्वाचं, त्यासोबत तुमच्या लाडक्या बहिणीला कालच, आज सुद्धा आणि काल सुद्धा, बघा आज रविवार आहे तरीही लाडक्या बहिणीच्या खात्यात 300 रुपये जमा झाले. कोणते 300 रुपये? तुमची गॅसची सबसिडी जमा झाली आहे, तुम्हाला सुद्धा जमा झाली, चेक करायची. तुमचं कार्ड कुठलं आहे त्याची सुद्धा एक कमेंट करायचं आहे की आमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड आहे आणि पैसे आतापर्यंत किती जमा झालेले आहेत. या पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारक महिलांना घाबरायची गरज नाही, कारण तुमची पडताळणी सुरुवातीला होणार नाहीये. सुरुवातीला फोर व्हीलर वाल्या जेवढ्या महिला आहेत या फोर व्हीलर वाल्या महिलांचीच तिथं पडताळणी केली जाणार आहे. आणि एखाद्या महिलाकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी आणि त्याच्याकडे सुद्धा फोर व्हीलर आहे, तर तुमची सुद्धा तूर्त जी काय पडताळणी प्रक्रिया आहे ती होणार नाही. अगोदर वेगळी पडताळणी प्रक्रिया असणार आहे, त्याच्यामध्ये ज्या अटी आहेत 5 ते 6 अटी, तुम्ही सरकारी सेवेत तुमच्या घरचा कोणी आहे का, ज्याचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे असं कोणी आहे का, त्यासोबत 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे का, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, या सगळे प्रश्न त्यात अगोदर सगळ्यात अगोदर फोर व्हीलरवाल्या ज्या महिला आहेत त्यांची पडताळणी होते. मग त्या महिला तुमच्या घरापर्यंत आल्यात का, तुमची चौकशी केली का, तुमची पडताळणी झाली का, हे सुद्धा प्रश्न आहे, तुम्ही सुद्धा चेक करायचं. आता संपूर्ण खेडेगाव असेल, शहर असेल, अंगणवाडी सेविका असेल, त्यांच्याकडे हे कामं दिलेले आहेत आणि 8वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार. लक्षात असू द्या, 14 तारखेला तुमच्या सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. 14 फेब्रुवारी पासून ते साधारणतः एक 20 फेब्रुवारी पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. आता 8वाच हप्ता मिळणार आहे का, 9वा हप्ता मिळणार आहे का, 8वा तुमचा 1500, 9वा 2100 मिळणार आहे का, ही माहिती तुम्हाला ज्यावेळेस आता महिला बालकल्याण मंत्री देईल त्यावेळेस आपल्याला कळेल, पण त्यांचं स्टेटमेंट होतं, त्यामुळे 8वा 9वा शक्यतो मिळू शकतो, नाही मिळाला तर हरकत नाहीये. तुम्हाला हा हप्ता तरी तुमच्या खात्यात जमा होईल, त्यासाठी तुम्ही पात्र आहात का? सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 8वा हप्ता जमा होणार आहे. 1500 रुपये जमा होते तुमचे 14 या तारखेला. कोणत्या दिवशी? या दिवशी म्हणजे 14 फेब्रुवारी हा जो दिवस आहे या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 8वा हप्ता, या 8व्या हप्त्याचे जे काही पैसे तुमचे राहिलेत, काहीचे 7वे राहिले असतील, काहीचे 6वे राहिले असतील, ते पैसे जमा होतील. आणि नवीन वेबसाईट जी आहे या वेबसाईटवर तुम्हाला नव्याने तक्रार करायला संधी दिली आहे, तुम्ही तिथे तक्रार करू शकता. त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत कोणता हप्ता मधातला आला नसेल तर त्याची तक्रार करून द्या ऑनलाईन. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आपण लिंक दिलेली आहे, सगळ्या महिलांसाठी लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, लॉग इन करा, तुमचं पासवर्ड टाका, ठीक आहे, आणि सगळी माहिती तुम्हाला तिथे मिळून जाणार आहे. खूप आनंदाची बातमी आहे, पैसे तुमचे 14 तारखेला सगळ्या महिलांना मिळणार. आता 8वा आणि 9वा दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा. ठीक आहे, थांबतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी कोणीही विसरायचं नाहीये. एक सेकंद वाट बघा.